मित्रांनो, इतर ऋतूच्या तुलनेत उन्हाळ्यात काकडीला चांगल्या प्रकारे बाजारभाव हा नेहमीच भेटत असतो. कारण की मित्रांनो, इतर ऋतूपेक्षा उन्हाळ्यात काकडीला जोरदार मागणी असते. साधारणतः उन्हाळ्यात काकडीचा बाजारभावाचा जर आपण विचार केला तर 18-20 रुपये प्रति किलोपासून जास्तीत जास्त 25-26 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव हा आपल्याला भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, उन्हाळ्यात काकडीची लागवड करणे अत्यंत फायद्याचे असते. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देखील काकडी पिकाचं आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हिरव्या काकडीच्या टॉप व्हरायटी म्हणजे टॉप वाणाविषयी, टॉप बियाणाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या वाणाचा रंग कोणता आहे, त्याचबरोबर त्याचं एकरी किती टनापर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो आणि लागवडीपासून साधारणतः किती दिवसामध्ये पहिल्या तोडणीसाठी काकडी येत असते, शिवाय काकडीची लागवड करत असताना दोन झाडातील अंतर किती असावे, बेड किती फुटाचा असावा, याविषयीची संपूर्ण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, हिरव्या काकडीच्या बियाणांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये नंबर 1ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो सिजेंटा कंपनीची ग्लोसी. मित्रांनो, कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देण्याची क्षमता या ग्लोसी या व्हरायटीमध्ये आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचा आपण विशेषतः एक गुण जर बघितला तर तो गुण म्हणजे फळाचा रंग किंवा फळाचा आकार हा एकसारखा असतो. त्याचबरोबर हिची जबरदस्त रोगप्रतिकारक क्षमता असल्यामुळे उत्पादनामध्ये चांगल्याच प्रकारे भर पडत असते. त्याचबरोबर मित्रांनो, सिजेंटा कंपनीची ग्लोसी हिची लागवड केल्यानंतर लागवडीपासून साधारणतः 40 ते 45 दिवसामध्ये पहिल्या तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीच्या फळाचा आकार जर बघितला तर साधारणतः 18 ते 22 सेंटीमीटरपर्यंत लांबी येत असते आणि मित्रांनो, 3 ते 4.5 सेंटीमीटरपर्यंत या फळाची रुंदी येत असते. सिजेंटा कंपनीची ग्लोसी या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर प्रति एकरासाठी 350 ते 400 ग्रॅमपर्यंत बियाणाची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या झाडाची लागवड करत असताना 3.5 ते 4 फुटाच्या बेडवर 1.5 ते 2 फूट दोन झाडातील अंतरावर तुम्हाला या व्हरायटीची लागवड करायची आहे. मित्रांनो, सिजेंटा कंपनीची ग्लोसी या व्हरायटीचं एकरी उत्पादनाचा जर आपण विचार केला तर 20 ते 22 टनापर्यंत सरासरी उत्पादन देणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे VNR सीडची कृषी. मित्रांनो, ही व्हरायटी लागवडीपासून साधारणतः 45 ते 40 दिवसामध्ये पहिल्या तोडणीसाठी येत असते. शिवाय मित्रांनो, हिची लागवड करत असताना 4 ते 6 फुटाच्या बेडावर दोन झाडातील अंतर 1.5 ते 2 फुटापेक्षा जास्त असू नये अशा पद्धतीने तुम्हाला लागवड करायची आहे. VNR सीडची कृषी या व्हरायटीच्या फळाचा रंगाचा जर आपण विचार केला तर साधारणतः हिरवा रंग आपल्याला बघायला मिळत असतो. या फळाची लांबी मित्रांनो साधारणतः 18 ते 20 सेंटीमीटरपर्यंत लांब असते. शिवाय एका फळाचं वजन हे 150 ग्रॅमपासून जास्तीत जास्त 200 ग्रॅमपर्यंत तुम्हाला हिचं वजन देखील बघायला मिळणार आहे.
मित्रांनो, या व्हरायटीमध्ये NPK खत नियोजन असेल, त्याचबरोबर पाण्याचं योग्य नियोजन असेल, योग्य वेळेवर जर स्प्रे वगैरे असेल तर मोठ्या प्रमाणावर आपण या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, या व्हरायटीचं उत्पादन आपण प्रति एकरामध्ये 22 ते 25 टनापर्यंत उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मैको सीडची सिडोना. मित्रांनो, ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली आहे. हिचा रंग हिरवा असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिचा फळाचा वजनाचा जर आपण विचार केला तर 180 पासून 220 ग्रॅमपर्यंत वजन देणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीच्या फळाचं वजन बघितलं आपण, त्याचबरोबर या फळाची लांबी जर बघितली तर 15 ते 20 सेंटीमीटरपर्यंत तुम्हाला लांबी बघायला मिळणार आहे. शिवाय मित्रांनो, मैको सीडची सिडोना या व्हरायटीची लागवड केल्यानंतर 45 ते 50 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मैको सीडची सिडोना ही व्हरायटी एकरी 22 ते 25 टनापर्यंत उत्पादन देण्यासाठी सक्षम आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 4ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो क्लॉस दामिनी. मित्रांनो, क्लॉस दामिनी ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. जबरदस्त उत्पादन क्षमता असलेली ही एक नामांकित व्हरायटी म्हणून आपण ओळखू शकतो. मित्रांनो, या व्हरायटीचा रंगाचा जर विचार केला तर आपल्याला हिरवा रंग बघायला मिळत असतो. त्याचबरोबर एका फळाचा वजनाचा जर आपण विचार केला तर सरासरी 180 ते 200 ग्रॅमपर्यंत आपल्याला वजन भेटत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, लागवडीपासून 35 ते 40 दिवसामध्ये पहिल्या तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे ती म्हणजे क्लॉस दामिनी. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करत असताना 4 ते 6 फुटाच्या बेडवर दोन झाडातील अंतर 1.5 ते 2 फुटापर्यंत असणं आवश्यक असतं. अशा पद्धतीने तुम्हाला या व्हरायटीची लागवड करायची आहे. मित्रांनो, ही व्हरायटी देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्हाला उत्पादन देऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 5ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो झारा. मित्रांनो, ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीचा रंगाचा जर आपण विचार केला तर मध्यम हिरवा रंग आपल्याला बघायला मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, 18 ते 20 सेंटीमीटरपर्यंत लांबी असलेलं हे एक जबरदस्त क्वालिटीचं फळ आपल्याला बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीमध्ये सेटिंगचा जर विचार केला तर इतर व्हरायटींपेक्षा चांगल्या प्रकारे सेटिंग आपल्याला बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, जबरदस्त रोगप्रतिकारक क्षमता असलेली ही एक नामांकित व्हरायटी आहे ती म्हणजे झारा. या व्हरायटीची लागवड झाल्यापासून 45 ते 50 दिवसामध्ये तोडणीसाठी येत असते. मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करून देखील तुम्ही जबरदस्त उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, या ज्या मी तुम्हाला व्हरायट्या सांगितल्या आहेत या व्हरायट्या पूर्ण आणि पूर्ण हिरव्या काकडीच्या व्हरायटी आहेत. त्यामध्ये उत्पादन देणाऱ्या जबरदस्त उत्पादन देण्याची क्षमता असलेल्या या व्हरायटी आहेत. मित्रांनो, या व्हरायटींची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या लोकल भागामध्ये ज्या व्हरायट्या चालत असतील त्या व्हरायट्या जर चांगल्या प्रकारे उत्पादन देत असतील तर त्यांची देखील तुम्ही लागवड करू शकतात. यांचा तुलनात्मक अभ्यास करूनच तुम्हाला व्हरायटी आपल्या जमिनीच्या योग्य जी असलेली व्हरायटी आहे, त्याचबरोबर आपल्या भागामध्ये येत असणारी जी योग्य व्हरायटी आहे त्या व्हरायटीची तुम्हाला लागवड करायची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.